हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर मागच्या काही दिवसापासून माझ्या व्हिडिओचं टायमिंगच चेंज झालेलं आहे आणि आता कधी होतंय कधी नाही होत. काल तर व्हिडिओच नाही टाकला, असं होतंय. तर त्याच्यासाठी पण एक कारण आहे वेगळं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की त्यासाठी काय कारण आहे, किंवा मग भरपूर जणांचे प्रश्न येत होते की ताई तुम्ही जॉब करताय का, तर कारण तुम्ही समीक्षाला पण घ्यायला जात नाही असं त्या व्हिडिओवरती होते कमेंट्स वगैरे. तर त्याचं उत्तर हो, माझ्या जीवनातला पहिला जॉब आहे हा. खरंच खूप एक्सायटेड होते मी, जेव्हा लागणार होते तेव्हा खूप एक्सायटेड होते आणि एक मनातमध्ये भीती पण होती की मी पहिल्यांदाच करते, माझ्याकडनं होईल का, कसं होईल, काय होईल. भरपूर टेन्शन पण होतं मला आणि म्हणजे ह्या सगळ्या संमिश्र भावना होत्या माझ्या मनामध्ये आणि टेन्शन होतं आणि उल्हास होता एक नवीन कामाचा, एक आनंद होता वेगळा, नर्वसनेस होता, भरपूर काय काय संमिश्र भावना होत्या याच्यामध्ये. तर आम खरंच आता मी जॉबला जायला लागलेले. जीवनात मला कधीच नव्हतं वाटलं की मी जॉबला जाईल म्हणून, पण ठीक आहे, फायनली झालं ते. आपण म्हणतो ना की आपल्याला काहीतरी साध्य करायचं असेल तर आपल्याला ना काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. आणि म्हणजे त्याग म्हणजे एक प्रकारे जे हाऊसवाईफचं जीवन कसं असतं की घरचं सगळं काम करा आणि निवांत बसा, घरचं सगळं करा आणि निवांत बसा. पण ज्या वर्किंग वुमन असतात त्यांचं तसं नसतं. घरचं काम पण करा, त्यानंतर बाहेर पण जा आणि त्यानंतर सगळं बाहेरचं टेन्शन, ऑफिसमधलं टेन्शन, घरातलं टेन्शन, हे सगळं त्यांना एकाच वेळी सहन करायला लागतं. तर आता त्या सिच्युएशन मी फेस करणार आहे, तर त्यामुळे भरपूर सारं टेन्शन आहे. कारण आपण बघतो ना की ज्या काम करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांचं कसं हे असतं की आमचं नाही बाबा, तुमच्यासारखं आमचं नाही आहे, तुम्ही घरी बसून तुमचं निवांत आहे. तर ते एक प्रकारे डिफिकल्ट वाटतं मला की त्यांची स्टोरी जरा वेगळी असेल किंवा त्यांचं जे बाहेर वावरतात आणि त्यानंतर त्यांचं जे अनुभव, एक्सपिरियन्स म्हणा, तर ते थोडंसं वेगळे असतील, चेंज असतील आपल्यापैकी. तर आता मी त्या सगळ्या सामोऱ्या सा त्या सगळ्या एक्सपिरियन्सला सामोरे जाणार आहे. तर मला खूप भारी वाटतंय खरं, पण त्यापुढे त्याचबरोबर एक आपण जॉब का करतो किंवा हे का करतो, मला कधीही वाटलं नव्हतं, माझ्या आईवडिलांना पण नव्हतं वाटलं. म्हणजे त्यांना वाटत होतं की मी चांगला जॉब करावा, चांगला म्हणजे सरकारीवाला असा तसा, पण जॉब करेन असं नव्हतं वाटलं आणि मला पण नव्हतं वाटलं की मी कधी जॉबला जाईल, कारण जे होतं त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित होतं. पण आता परिस्थिती तशी नाही राहिलेली आहे, आता सगळं बदलून गेलेलं आहे. त्याच्यामुळे मग जॉब करण्याचा विचार माझ्या मनात आला आणि माझ्या मिस्टरांचा तर माझ्या मला अगोदरपासूनच पाठिंबा होता की तू करशील, तू हे करू शकतेस, तू करशील का, हे मला ते बोलायचे अगोदरपासून. जेव्हापासून लग्न वगैरे व्हाय होत होतं व्हायचं होतं आमचं तेव्हापासूनच तू जॉब करशील का असं तसं विचारायचे विचारायचे तुला शिक्षण घ्यायचं आहे का, तुला आवडेल का, जॉब करायला आवडेल का, हे सगळ्या गोष्टी ते विचारत होते. त्याच्यामुळे मग मला अजूनच छान वाटत होतं की नाही, आपले मिस्टर कुठेतरी सपोर्टिव्ह आहे. ह्या गोष्टीचं मला जास्त कौतुक आहे की म्हणजे सासू सासरे म्हणत होते की कशाला आता, कारण मागच्या वेळेस पण त्यांनी हे केलं होतं, जेव्हा मला सरकारी जॉब लागणार होता तेव्हा म्हणत होते हा जा, चांगले सरकारी म्हटल्यावर काय टेन्शन नाही, एका जागेवर आपलं काम करायचं आणि घरी यायचं. पण आत्ता तसं नाही आहे, आता सरकारी जॉब पण नाही आहे, पण जॉब कुठला असणार आहे. पण नक्की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की माझा जॉब काय आहे, कुठे मी जॉब करते वगैरे वगैरे, ह्याबद्दलचे जे प्रश्न असतील ते सगळं मी सांगते. आता फक्त कन्फेस करते की मी हा मी जॉब करते आणि सुरू झालं आहे जॉब करायला मी आता. तर बघूया, हा पण अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करेलच लवकर की मी कसं काय जॉब करते किंवा काय, हे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मी क्लिअर करणारच आहे पुढे जाऊन. फक्त आत्ताची मोठी गोष्ट आहे की हां, मी जॉबला तयार झाले. म्हणजे जीवनातला कधीच मी न करणारा प जीवनात कधीच केला नव्हता आणि कधी विश्वास कधी करेल असा विचारसुद्धा नव्हता केला, पण ती गोष्ट आता मला करावीच लागते. ते ते म्हणतात ना, परिस्थिती आपल्याला सगळं शिकवते, त्याचप्रमाणे आहे परिस्थिती सगळं शिकवत आहे सध्या. सध्याची परिस्थितीच आहे तशी, तर काय करणार, बरोबर ना. तर ह्यासाठी मी स्वतःला तयार केलेलं आहे. माझ्या मिस्टरांनी तर माझ्या बरोबर होतेच अगोदरपासून, पण सगळ्यांचा विरोध सहन करून आता मी तयार झालेली आहे <laughs> जॉबसाठी, असं म्हणायला काय हरकत नाही. तर त्याचीच तयारी चालू आहे. आता मी आवरते आहे, चपात्या वगैरे करते, भाजी वगैरे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की मी किती वाजता म्हणजे कसं माझं डेली रुटीन मी मॅनेज करते किंवा कसं काय करते. एक प्रकारे एक्साइटमेंट आहे, एक प्रकारे दुःख होतं, एक प्रकारे वाईट वाटतं, एक प्रकारे छान वाटतंय, सगळ्या संमिश्र भावना आहेत. तर आता चला, माझा स्वयंपाक होत आलेला आहे आणि मला अजून बरेचसे अजून कामं करायचे आहेत. तर भरपूर जणांना वाटत होतं की ताई तू कधी जाणार आहे जॉबला. जेव्हा मी सरकारी जॉबचं सांगितलं होतं तेव्हा ताई तू कधी जाणार जॉब, जॉईनिंग कधी आहे, जॉब कधी लागणार आहे, हे सगळे प्रश्न विचारत होते. पण आता सरकारी जॉब तर नाही आहे, पण हा दुसरा जॉब आहे आणि त्या जॉबला सुरुवात झालेली आहे माझ्या, असं म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि जे वर्किंग वुमन असतात त्या कसं जीवन जगतात किंवा त्यांची लाईफस्टाईल कशी असते किंवा ते कसं मॅनेज करतात घर आणि ऑफिस, सगळं ते आता मी अनुभवणार आहे आणि माझे अनुभव तुम्हाला सांगणार आहे लवकरच.
तर मी चाललेले आहे
तर जॉबला जाताना अशी मी तयार झालेली आहे. कसं वाटतंय माझं सगळं, म्हणजे हे छान वाटतंय का, छान दिसतंय का, नक्की सांगा मला कमेंट करून. आणि आत्ता मी माझ्या आयुष्यातला पहिला पहिला जॉब जो आहे तो हे करते, काय म्हणतात त्याला, फील करते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल मी काय करते, कुठं का कुठं काय कसला जॉब आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.